नमस्कार, विशेष बातमी समोर येते. व्यंकटेश्वर ॲग्रो पॉवर अँड प्रोसेसिव्ह संस्थेचं शेतकऱ्यांना मार्गदर्शनवरचा मेळावा संपन्न. व्यंकटेश्वर Agro and Power Processing Unit Belgaum आणि कोल्हापूर यांच्या वतीने सांगोला येथे hotel five star Mulmere complex S T स्टँडजवळ सांगोला येथे माजी सैनिक आणि शेतकरी यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात तालुक्यातील विविध भागातून शेतकरी आणि माजी सैनिक उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये शेतकरी आणि जवान यांना आधुनिक शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करण्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं आहे. विशेषतः कोल्हापूर आणि बेळगाव युनिटचे विनोद गंभीरे आणि यल्लाप्पा झांगुरे मार्गदर्शन केलं. यामध्ये व्यंकटेश ॲग्रो पॉवर अँड प्रोसेसिंग युनिटचे कार्यगट शेती तसेच सामूहिक शेती करणे, सेंद्रिय खताचा वापर करून शेती करणे व तसेच आलेल्या मालाला योग्य मिळवून एक्सपोर्ट करणे विषयी संस्थेचं चाललेल्या कार्याची प्रणाली सभासदांना समजावून सांगणे आणि नवीन सभासद जोडणे, तसेच आपली पारंपरिक शेतीपासून आधुनिक शेतीकडे कसे जास्त उत्पादन काढून बाजारपेठेत रास्त भाव मिळवून देणे इत्यादी बाबींवर चर्चांवर मार्गदर्शन करण्यात आलं आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी बाळासाहेब वाळके व सौ पूनम सावंत यांनी माजी सैनिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत, त्या आपल्यासमोर.
मी यल्लाप्पा जंगरूचे बेळगाववरून आलो आहे. व्यंकटेश्वरा Cooperative Power and Agro Processing ही संस्था सहकाराच्या समृद्धीतून काम करत आहे आणि या ठिकाणी सर्व आपले आर्मी पर्सन जे रिटायर्ड पर्सन आहेत ते मिळून काम करतात शेतकऱ्यांच्यासोबत. आणि संस्थेचं ध्येय आहे की येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांनी आपली शेती ही ऑर्गॅनिक केली पाहिजे, म्हणजे सेंद्रिय शेती केली पाहिजे. काळाची गरज आहे, कारण मुलांचं भवितव्य त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक शेतीचं महत्त्व समजून सांगतो आणि त्या शेतीच्या माध्यमातून जे खायला भेटेल ते मुलांना योग्य मिळेल.
या संस्थेमध्ये माजी सैनिकच कशासाठी आहेत, काय नेमकं कारण काय आहे?
भारताचे माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांनी आपल्याला बोलून गेलेलं आहे एक नारा लावून की जय जवान जय किसान. या देशाला चालवणारे हे जवान आणि किसानच आहेत. या दोनांच्या माध्यमातून हा देश चाललेला आहे. तर या शेतकऱ्यांना आत्महत्यापासून आत्महत्येच्या प्रवृत्तीपासून दूर करायचं असेल तर आपण सर्वांनी शेतकऱ्यांच्यासाठी एक्समॅनांनी एकट्ठा येणं जरुरी आहे. म्हणजे जवानांनी मिळून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवल्या पाहिजेत. आज शेतकरी तळमळ तळमळ कष्ट करतो आणि त्याचं बेनिफिट दुसरे एजंट लोक घेऊन जातात, हे कुठंतरी चुकतंय. त्यांना मार्गदर्शन करणं जरुरी आहे. शेतकऱ्याला काहीही शिकवायची गरज नाही सर, पण शेतकऱ्यांना मार्गदर्शनची गरज आहे, काळाची गरज आहे, तात आपल्या उद्योजक शेती उद्योग औद्योगिक शेती करण्याची गरज आहे. कारण यामागे जी शेती झालेली आहे ते वडिलांनी केले म्हणून मुलगा करतो आणि मुलगाने केले म्हणून व- वडिलांचा नातूसुद्धा करतो. हे कुठंतरी पारंपरिक शेती थांबली पाहिजे.
या संस्थेचं कार्य आणि स्थापना केव्हा झाली आणि याचा परिणाम फक्त कालावधी म्हणजे मर्यादित शेतकऱ्यांनाच होणार का, जवानांनाच होणार का, भारतभरातल्या संपूर्ण शेतकरी जवानांना होणार?
संस्थेचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संपादक माननीय शिवाजी शामराव डोळे सर, डॉक्टर शिवाजी शामराव डोळे सर यांनी एक खूप मोठा विचार, विजन, मिशन घेऊन एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला ही संस्था स्थापन करून घेतली आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक या स्टेटमध्ये कार्य करायला परमिशन घेतली. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कोऑपरेटिव्ह सेक्टर असल्यामुळं मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह या माध्यमातून आपण पूर्ण देशामध्ये तालुका, डिस्ट्रिक्ट, स्टेट लेवलवर काम करायचं आहे आणि आपल्या एक्समॅन जे बाहेर अडीच अडीच करोड एक्समॅन बाहेर फिरतात, त्या लोकांना एकत्र करून शेतकऱ्यापर्यंत पोचायचं आहे.
अ, खरं तर ही जी संस्था आहे व्यंकटेश्वरा Cooperative Agro Processing and Power Limited, ही जी संस्था आहे ही शेतकरी आणि सैनिक. अ, मगाशी प्रश्न विचारला की सैनिक आणि शेतक तुम्ही सैनिकच का करता? कारण कसं असतं आहे, जेव्हा सैनिक रिटायर होतो तेव्हा तो बेसिकली शेतकरी असतो आणि आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान अ, लालबहादूर शास्त्रींनी तेव्हा नारा लावलेला होता, जय जवान जय किसान. कारण त्यांना ह्या देशाचं जर संरक्षण करणारे जर कोण असतील तर पहिले से सैनिक असतील आणि त्यानंतर शेतकरी. कारण शेतकरी हा अ, देशाला पोसणारा पोशिंदा आहे आणि सैनिक हा देशाचं संरक्षण करणारा एक शिपाई आहे आणि ह्या दोघांच्यावरती पूर्ण देशाची धुरा असते. आणि जेव्हा मी रिटायर होतो तेव्हा आम्हाला एकतर प्रामाणिकपणा शिकवला गेलेला असतो आणि त्या प्रामाणिकपणाबरोबर कष्ट करण्याची आमची जिद्द असते. आणि हीच ती प्रेरणा घेऊन आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री डॉक्टर डोळेसाहेब, अ, शिवाजीराव डोळेसाहेब यांनी प्रेरित होऊन सर्व सैनिकांना एकत्र करण्याची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी सात लोकांना एकत्र केलं आणि सात लोकांचे आज जवळपास एक लाख वीस हजाराच्या आसपास आजच्या तारखेला अप्रॉक्सिमेट अप्रॉक्सिमेट म्हणतो आहे मी, एक्झॅक्टली फिगर आम्हाला तुम्हाला आत्ता सांगता येणार नाही, पण एक लाखा प्लस एक लाख प्लस असे आमचे सभासद आणि ॲडवायझ सभासद शेअर होल्डर्स आहेत.
अ, नमस्कार, मी माजी सैनिक चंद्रकांत गावडे बेळगाववरून आहे. सर, ही संस्था जी आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करते. जे शेतकरी आहेत ते आत्महत्या करायलेत, ज्यांना की आपल्या शेताच्या भावाला दर भेटत नाही, भाव भेटत नाही, ते शेतकरी कंटाळून जे आत्महत्या करतात त्या शेतकऱ्यांसाठी जय जवान जय किसान. जे आपल्या भारत देशामध्ये सत्तर पर्सेंटेज जे कृषीप्रधान देश आहे, ह्याच्यामध्ये जे आपले जवान आहेत ते आपल्या सर्व शेतकऱ्यांचे अ, मुलं आहेत, कोणाचे भाऊ आहेत, कोणाचे अ, पती आहेत. म्हणजे हे जवान आपल्या वडिलांना, आपल्या शेतकऱ्या भावांना, वडीलधाऱ्या माणसांना सोबत घेऊन जाण्याचं कार्य करते.
तुमच्या संस्थेवर लोकांनी काय विश्वास ठेवावा?
अ, सर, अजूनपर्यंत ज्या भरपूर काही अशा सोसायट्या झाल्या आहेत की ज्यांना शेतकऱ्यांना लुबाडलं आहे, बऱ्याच लोकांनी जोडलं आहे, परंतु एक अशी संस्था आहे ह्याच्यामध्ये सर्व माजी सैनिक, ज्यांना की कोण मिनिस्टर आहेत, कोण काही बिझनेसमॅन आहेत, परंतु एक सैनिक आपल्या देशासाठी सतरा वर्ष, वीस वर्ष, चोवीस वर्ष, बत्तीस वर्ष सेवा करून आल्यानंतर त्याच्याकडून जो आलेला तजुर्बा आहे तो तजुर्बा घेऊन तो शेतामध्ये काम करतो आणि त्याच्यासोबत शेतकऱ्यांना घेऊन चालतो. याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी याच्यावरती विश्वास करावा.
नमस्कार, मी विनोद गंभीर, आर्मीमधून रिटायर होऊन Venkateshwara cooperative power and agro processing limited एकोणीस एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी मी जॉईन झालेलो आहे. त्याच्यानंतर हा कारभार चालू राहिलेला आहे. मी शेती आणि शेती निगडीत बिझनेस शेतकऱ्यांनी कसा करावा हे एक उत्तम उदाहरण आम्ही दिलेलं आहे. जे आज तुम्ही क क बेळगाव इथे कल्लेहोळ इथं पंचेचाळीस हजारहून अधिक जे मेंबर जोडले, त्यांना एक काजू फॅक्टरी देऊन आम्ही जिवंत असं जिवंत उदाहरण दिलेलं आहे व शेतकऱ्यांना ह्या विषमुक्त भारतामध्ये आपण कसं प्रेरित करता यावं ह्याच्यासाठी आपण प्रयास करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गजेंद्र यशवंत मांगले, कोल्हापूरवरून आहे. Venkateshwara cooperative power and agro processing limited जवान आणि किसानांच्या माध्यमातून ही संस्था उभी राहिलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून एक बायबॅक पॉलिसी शेतकऱ्यांच्यासाठी तयार करण्यात आलेली आहे, जी की डॉक्टर शिवाजी शामराव डोळे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जो माझा शेतकरी लुटला जातोय त्याला थांबवण्यासाठी या बायबॅक पॉलिसीचा इथं उपयोग होणार आहे.
Venkateshwara agro power and processing unit हे देशासाठी कार्य करत आहे आणि जवान जसं देशासाठी कार्य करताना हा भाग कर्नाटकचा आहे, महाराष्ट्राचा असा विचार करत नाही आणि तो सर्व देशासाठी आपलं प्राण द्यायला तयार असतो. तसं शेतकऱ्यांनी देशाचा जवान काम करायला निघाला आहे तर जवानां शेतकऱ्यांनी पूर्ण आपल्या सहमतीनं त्याच्याशी सहभाग द्यावा आणि ह्या व्यंकटेश्वरा ॲग्रोला देशात मोठं करावं, जेणेकरून सर्व शेतकरी आणि जवान एक समृद्ध बनतील अशी अपेक्षा ठेवतो.
माजी सैनिक, रिटायर माजी सैनिक आहेत माझे मिस्टर. आणि मला ह्या व्यंकटेश्वर ॲग्रो संस्थेबद्दल मला खूप छान वाटतं आहे. आणि मेन म्हणजे सेंद्रिय आपल्या घरी येणार आहे आणि आम्ही आता खातो आहे पण सेंद्रिय. मालेगावला वगैरे आम्ही जाऊन आलो, तिथनं आम्ही प्रोडक्ट खरेदी केलं आमच्या संस्थेमधलं आणि एक कुटुंब असल्यासारखं आम्हाला वाटतं आहे. माजी सैनिक आणि शेतकरी, सैनिक जवान आणि किसान, म्हणजे असं आमचं कधी धाडस झालं नव्हतं, डेअरिंग झालं नव्हतं बोलायचं, हे आम्हाला ह्या संस्थेमुळं बाहेर पडता आलं. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आहेत त्या शेतकरी सगळ्या, म्हणजे त्यांना पण माहिती झालं. नाहीतर माणसं म्हणायची मिटिंगला जायचं आहे, मिटिंगला जायचं आहे, कशाची मिटिंग? बायका म्हणायची हां माझा नवरा आज मिटिंगला गेला आहे, कशाच्या? म्हणजे बायकांना पण बाहेर पडता आलं की बाबा मिटिंग म्हणजे काय असतं हे आम्हाला संस्थेने शिकवलं. आणि ह्या संस्थेमध्ये आल्यामुळं म्हणजे आम्हाला भरपूर त्यांनी हे दिलं, महिलांना बाबा पुढे येण्याचं हे दिलं, धाडस दिलं आणि त्यामुळं आम्ही इथंपर्यंत येऊ शकलो.
धाडस दिलं.
ह्या ह्याचा मला खूप अभिमान आहे या संस्थेचा.
Venkateshwara cooperative power and agro processing या संस्थेच्या चेअरमनच्या वतीनं, डॉक्टर शिवाजी शामराव डोळे सरांच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्याने आपल्या संस्थेशी सभासद जुळावं आणि आपले बेनिफिट घ्यावे. एक्समॅनांना सुद्धा मी, जे आर्मी रिटायर पर्सन बाहेर फिरतात, त्यांना पण आवाहन करतो की त्यांनी येऊन संस्थेबरोबर बरोबर कार्य करावं आणि उद्योजक बनावं. या ठिकाणी मी सी बी एस न्यूजला धन्यवाद देतो.